नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आणि मामा आहे ना तो आपली बघा डोल उचलायला लावले त्याने. तर बघूया आपल्याला ह्या डोलीमध्ये आज काय भेटते ते. तर मंडळी आजचा व्हिडिओ काय जास्त मोठा नाही आहे, छोटासाच व्हिडिओ आहे. तर बघूया आज आपल्याला काय काय मच्छी भेटते ना ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन. तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. डोल खाली केले आणि याच्यामध्ये खरबे बघा, मस्त अशी साईज आली खरब्यांची. आणि मंडळी कचरा भरपूर येतोय याच्यामध्ये बघा. तर बघा मंडळी खरब्यांची साईज बघा, एकदम मस्त अशी गाबोलीवाली आहेत सगळी. हा जेवढा पण कचरा आला ना त्यातनं आपण आता साफ करून घेऊया मच्छी. आणि बघा बोंबील यायला पण सुरुवात झाली आता हळूहळू. बघा मंडळी आपल्या ना डोलीतच हे बघा छोट्या चिंबोऱ्या आल्यात. आज काय जास्त मोठी मच्छी ते दिसत नाही आहे, सगळी छोटी मच्छी आहे तर ती घेऊया आपण. हे बघा खरबी वगैरे आहेत. आणि हा बघा भामट्या बघा, एक नंबर अशी साईज आहे. आणि बघा मंडळी सगळी आपल्याला आहे ना तर खरब्या आणि बघा थोडी छोटी मोठी सगळी मिक्स मच्छी भेटते आपल्याला. तर बघू अजून काय काय मच्छी भेटते ना याच्यामध्ये. तर कचरा आहे ना तो भरपूर आला आहे, तो आता पहिला साफ करू. आणि हा पोसा बघा एक नंबर मंडळी साईज साईज बघा काय आहे जबरदस्त. त्याचे फांगडे बघा किती मोठे आहेत आणि साईज पण मस्त आले मंडळी, जबरदस्त अशी साईज आहे बघा. हे बघा साईज बघा काय आहे त्याची, काम पच्चीस मंडळी आज जबरदस्त. मामाने तर काम पच्चीस केलं आहे आज आपला. मस्त अशी मच्छी भेटले, जबरदस्त अशी मच्छी आहे ना ती आज डोलीमध्ये काढा काढले, मस्त साईज काढले. आणि बघा करपाल पण आहे बघा, साईज बघा काय आहेत मंडळी आज जबरदस्त. तर मंडळी तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो कंटिन्यू बघत बघा. आणि तुम्हाला दाखवतो शेवटी की आपल्याला आज काय काय मच्छी भेटले ना ती तुम्हाला शेवटला दाखवतोय, त्यामुळे आपला व्हिडिओ आहे ना तो तुम्ही कंटिन्यू बघा. तर मंडळी आपला व्हिडिओ आहे ना तो काही जास्त मोठा नव्हता, आज आपल्या दोनच डोली उचलायच्या होत्या, त्या एक एकदा उचलून आपण निघणार होतो. अरे बघा त्या आपण आहेत ना डोली उचलल्यात आणि तुम्ही बघू शकताय खरब्यांची साईज बघा एकदम जिवंत अशा खरब्या आल्या आहेत. दोनच डोल उचलायला आलो होतो पण दोन डोलीमध्ये काम एकदम पच्चीस झालं आहे. बघू शकताय तुम्ही जबरदस्त अशी मच्छी भेटली आपल्याला, एक नंबर. तर मंडळी आपला ना आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच fishing चे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आता भेटूया आपण मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.